तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण चाललो आहोत बैलगाडा शर्यत बघण्यासाठी. तर आज आपण मुंबईच्या दिशेने चाललोय. पाठीमागं आपल्या गाडीमध्ये बैल आहेत आणि आपले सर आहेत, सरांचे बैल आहेत. तसं म्हटलं तर आपण खूप दिवसानंतर आज बैलगाडा शर्यत बघायला चाललोय. तर बघूया आजचा व्हिडिओ कसा होतो. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चालतं मित्रांनो, भेटूया आता बैलगाडा अड्ड्यामध्ये आपण डायरेक्ट. फायनली आपण जे आपलं लोकेशन होतं भिवंडीचं सावली हे गाव, त्या गावामध्ये आपण पोचलेलो आहे. हे का इथं पाटी आहे, इथंच आपल्या शर्यत आहेत मित्रांनो. तर आपल्या बैल उतरावायचं काम चालू आहे मस्तपैकी. हे चार बैल एकदम मापामध्ये छोटे छोटे बैल असल्यामुळे एकदम मस्तपैकी बसले होते. हे बघा, हा गोरा आपला आदत आहे, नाही तो दोन दाती आहे, हा आदत आहे आणि तो छोटा पण आदत आहे आणि एक चार दाती आहे मित्रांनो. असे आपले हे चार गोरे आणलेत आपण शर्यतीसाठी. तर असे उतरावीचं काम चालू आहे. त्यांची मस्तपैकी निगा राखली जाते मित्रांनो. हा नवीनच घेतलेला आहे आपण, पहिलाच गोरा आहे भांगरे सरांचा, नवीनच, त्याला पहिलाच ह्या अड्ड्यामध्ये आणलेला आपण.
त्याचा मोठा झाला आता ना, येत होता ना आपण चालू.
तर चला मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा दाबायला विसरू नका.
हा, लय वाढलंय. घाटामध्ये मस्तपैकी पाटी आहे मित्रांनो. या बघा, हे आहेत आपल्या भिवंडीजवळ आपण आलेलो आहोत आणि या भिवंडीच्या ही आहे धामणगावची पाटी. छकडा शर्यतीसाठी आपण आज आलेलो आहोत. तर ही आहे आपली गाडी. गाडी आताच खाली केली आहे, तुम्ही बघितली असेल. तर आपले हे सर येते, त्यांचा तो बैल हरण्या, एक पुष्पराज असे सारखी हे. तर त्यांना पाठी दाखवण्यासाठी चाललेत.
तर अशा पद्धतीने बैलांना पाठी दाखवण्याचं काम चालू आहे बघा. पहिल्यांदा त्याला पाठी दाखवून घेतली जाते. या बघा, आपला हरण्या बैल हा नवीन घेतलेला बैल आहे, हा पण आपल्या भाऊंचा बैल आहे या मागं. तर बघा असे असतं मित्रांनो इकडं छकडा शर्यतीचं नियोजन.
येऊ द्या बरं पुढं जाऊन.
दोन्ही साईडने एकदम झाड पालं लावलेलं, म्हणजे बैल साईडला जाऊ नये. आपण घोडा बैलमध्ये बघितलं तर एकदम मोकळी पाटी असते. आणि इथं आयोजन कमिटीचं कॉमेट्री हाऊस आहे, इथून आयोजन केलं जातं, पुकारलं जातं.
हे बघा ज्ञानेश्वर आहे, विजय भाऊ आपला, बरीचशी आपली गाडीसोबत आलेले ड्रायव्हर आहे आपला.
तर अशा पद्धतीने आपली पाठी दाखवून झाली बैलाला. आताच आपण धामणगाव सावली या ठिकाणी मैदानात पोहोचलो. तर चला आता बैल बांधून घेऊ आपण आणि मग बघूयात दोन वाजेपर्यंत जेवण खावण करून आपला अड्डा चालू होईल.
तर पाठी दाखवल्यानंतर बैलांना इथं सावलीमध्ये बांधलेलं आहे बघा झाडाखाली मस्तपैकी. तर आपण मस्तपैकी आता जेवण करून घेऊ, तोपर्यंत बैलांना बांधून झालेलं आहे. तर जेवण झाल्यानंतर म्हटलं चला एक फेरफटका मारू. हे बघा बरेचसे बैल येऊ राहिलेत अजून. आपण पहिल्यांदाच आलो होतो कारण आपल्याला माहीत नव्हतं इकडे शर्यती किती वाजता चालू होते.
बाहेर.
इकडे चार वाजता शर्यती चालू होतात, तीन ते चार दरम्यान. हे बघा असे सुंदर सुंदर मोठ्या मापाचे छोट्या मापाचे असे बैल. तर इकडे काय असतं मित्रांनो, छकडा शर्यतीमध्ये आपली बैल असतात, पण पैलवानासारखी आपली झुंज लढवायची असते. समोर आपल्या बैलांना जे सूट होतील ते बैल निवडायचे असतात, त्यांच्याबरोबर पैसे लावायचे असतात त्या बैलांवरती, आणि जो विजय होईल दो दोघांचे पैसे एकत्र जमा केले जातात आपल्या सट्ट्यासारखे आणि मग ते लावले जाते. बघा आपला असा छेकडा गाडीवरती आपण टाकून आणला होता, तो आता विजय भाऊ आपला तो बसवायचं काम चालू आहे चाक. तर इकडं आपण जुगारीमध्ये कसं दोघ दोन परस्पर्धी प्रतिस्पर्धी पैसे लावतात आणि जो जिंकल त्याला त्याचे पैसे भेटतात, दोघांचे पैसे. तसेच इकडं असतं मित्रांनो, दोन बैलांवाले पैसे लावतात आणि जो विन होईल त्याला ते पैसे भेटतात एकत्र. आणि काही जे असतात कमिटी <coughs> बादली देतात आणि त्यांचे काही एंट्री फी काढून घेतात. तर अशा पद्धतीने असं नियोजन सुंदर अड्ड्यामध्ये आपण पहिल्यांदाच आलोय भिवंडी येथे सावली या ठिकाणी. हे बघा भरपूर बैलगाडा शौकीन इथे आता हजर झालेत मित्रांनो, भरपूर गर्दी झाली आहे. बघू आपली शर्यत जमलेली आहे. हे बघा असे मोठमोठ्या मापाचे बैल असतात, एकदम अशी सुंदर रेखीव असं बांध असलेले बैल. इथं शर्यतीचं नियोजन आहे, असं पुकारलं जातं. बैलगाड्या ज्याची शर्यत जमली त्याची त्याची नोंद घेतली जाते, त्याचे पैसे जमा करून घेतले जातात आणि नंतर मग त्यांची पळवले जातात. या बघा पहिली बैलगाडी चालली आता पळण्यासाठी. तर चला पहिल्यांदाच आपण आलेलो अड्ड्यामध्ये आणि पहिलीच गाडी आलेली आहे मित्रांनो. बघा अशा पद्धतीने दोन गाड्या तिकडनं सोडल्या जातात. जी गाडी पहिल्यांदा दोरा असतो ला-, तो दोरा लावलेला असतो, त्या दोऱ्याला जी गाडी पहिल्यांदा स्पर्श करेल ती गाडी विन होते मित्रांनो. ते झेंडा पंच एक असतो. अरे बघा इकडनं गाड्या सोडतात, दोन्ही साईडनी बैल साईडला जाऊ नये म्हणून एकदम कंपाऊंड केलेलं आहे. तर अशा पद्धतीने एकदम जीवाचं रान करून बैल पळतात आपल्या मालकांसाठी. आणि अशा पद्धतीने बैल, आणि असा एक झेंडा असतो, तो झेंडा ज्या साईडला कलला जातो तिथं आपला निकाल दिला जातो. तर चला बैल कशी जुंपली जातात हे बघा. हा धोनी नावाचा बैल आहे मित्रांनो, खूपच ॲक्टिव्ह आणि खूपच मोठा आहे. तो इतका त्रास देत होता बांधायला, तर अक्षरशः त्याला जे पकडत होते त्यांनी डकर डरकळी फोडली तर ते माणसंसुद्धा पळून जायची. इतका मोठ्या मापाचा बैल होता बघा. अशा पद्धतीने जुंपलं जातं बैलांना आणि मग इथनं सोडलं जातं. तो सुट्टीचा थरार पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. व्हिडिओ आवडत असेल मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
डावी लावी थांब दोन मिनिटं. काका हे बघा का
त्याला ओव्हरटेक करणे.
डावी लावी डावी गेली हिंदी गेली. हम्म. घ्या काका ही घ्या.
कुठलं नाव काय तुमचं?
कॉकटेल
कॉकटेल आणि कोणतं पाकट्या?
पाखऱ्या
गाव कोणतं तुमचं?
वाडेकर वाडेकर कल्याण.
वाडेघरा.
लावला लावला पाय त्याला दिसला पाहिजे, काय दिसला पाहिजे, काय दिसला पाहिजे.
तर फायनली आता आपली गाडी झुंपायची वेळ आली मित्रांनो. बघा भांगरे सर बैल घेऊन आले. इकडे आपला विजय भाऊ छकडा घेऊन आलेत. अगदी बैलगाडा मालक सोबतातच. तर चला मित्रांनो, आपण पण छकडा घेऊन चाललोय. विजय भाऊला थोडीशी मदत. आणि आता आपल्याला आपली बैल जु झुंपायची आहे. बघा आपली बैल. तर चला त्यांच्यासोबतची बैल पण दाखवतो तुम्हाला. हे बघा इथं मित्रांनो एक गावठी बैल आहे. गावठी बैल पण किती जोरात पळू शकतो. गावठी बैलांना पण आज खूप मान आहे बैलगाडा शर्यतीमध्ये. आखीव रांदा बांधा असलेला बैलच पळला असे नाही. हे बघा गावठी बैल एकदम सुसाट पळतो मित्रांनो. तर चला अशा पद्धतीने आपला बैल कसे झुमतात हे दाखवतो तुम्हाला. तेव्हा अशा पद्धतीने जूट ठेवलं जातं. आणि फायनली आपली जी गाडी आहे ती झुंपवून झालेली आहे. आणि हे आपले छोटा ड्रायव्हर देवळा, घोटी देवळा इथले छोटा ड्रायव्हर आहे, तो बसणार आहे. बघू काय होतं, तो बसतो का दुसरा कोणी बसतो, पण खूप सुंदर असा ड्रायव्हर आहे तो. तर अशा पद्धतीने गाडी झुंपली आपली. आपला नंबर <coughs> आलेला आहे झुंपायचा. हे बघा सुट्टी देण्यासाठी छोटा ड्रायव्हर, दुसरा ड्रायव्हर बसवलेला आपण गाडीवरती. आणि अशा पद्धतीने आपली बैल पळाली आहेत. <coughs> बघू विन होतोय का नाही आपण. तर खूप सुंदर असं नियोजन होतं बैल सुट्टीचं.
जय हनुमान प्रसन्न गोलू राहुल पाटील वडके भिवंडी फक्त
आपला पहिल्यांदाच आपला वासरू पळत होता. पहिल्यांदाच राजूर बाजारामधून घेतल्यानंतर पहिलीच त्याची धावपट्टी होती ही. तर खूप सुंदर असा पळत होता मित्र. त्याला अजून पाठी पण माहीत नव्हती तर कसं पळायचं, फक्त आपण घरी त्याला धरलं होतं. त्यानंतर बैल असा पळतो मित्रांनो सुसाट, एकदम पाठीच्या एक सेकंद सुद्धा बाहेर गेला नाही, एक एक इंच सुद्धा पाठीच्या बाहेर बैल गेला नाही, इतका सुसाट पळत होता बैल.
शिवळ सुद्धा नाही वासरू आता पडून चाललंय.
आणि तो समोरची बैल बघू शकता तुम्ही किती मोठी बैल होते.
शर्यतीत आहे, सुंदर शर्यत चालू आहे मैदानामध्ये.
त्या बैलांना तडजोड देत होता आपला छोटा बैल.
अटी तटीची लढत, दोन्ही चालक अगदी कंबर कसून मेहनत करतात.
हे बघा. आणि
आमच्या इकडे निकाल हा
काहीसा छोटासा फरकाने निकाल आपला पेंडिंग राहिला मित्रांनो.
झेंडे.
पहिल्यांदाच पळालेला आपलं वासरू एकदम छोटं होतं, तरी पण आपला निकाल पेंडिंग राहिला मित्रांनो.
थोडक्याचा फरक रे. तिच्याच फरकामुळे गेला.
तर फायनली मित्रांनो आपली गाडी, दुसरी गाडी पण तिची शर्यत लागलेली आहे. हे बघा, तर छकडा घेऊन आपण स्वतःच आलेलो आहे मित्रांनो, विजय, मी आणि ज्ञानेश्वर. अजून सर यायचे बाकी आहेत मागून. तर आपण गाडी तिकडं पाठीवरती पोच करतोय तोपर्यंत. तेव्हा छकड्यावर खूप भारी वाटतं मित्रांनो बसायला. आणि आपली बैल खूप शांत आहेत, तशी चालायला मारती बिरती काय नाही, पण जेव्हा आपण झुमतो ना तेव्हा त्यांचा जलवा बघा तुम्ही. हे बा एकदम भारी अशी चाल आहे त्यांची. तर चला आता बैल पळवायला जायचं आपल्याला, तर झुंपून घेऊ आपण बैल. पहिल्यांदा बैल एकदम त्यांना अजून काही कासरे लावायचे ते लावतात भाऊ, आपल्याला एवढं काही माहीत नाही बैलगाडा शर्यतीमधलं. तर विजय बसला, तुम्ही गर्दी बघू शकता, आपला खूप मागं नंबर आहे. अजून खूप सारी बैल आली मित्रांनो आणि खूप गर्दी झाली अड्ड्यामध्ये. आपण पहिल्यांदा आलो तेव्हा काहीच गर्दी नव्हती, परंतु आता खूप गर्दी आहे बघा. अशा पद्धतीने बैल सोडली जातात आणि अशा पद्धतीने जल्लोष असतो. तर हा जल्लोषच आपल्याला करायचा आहे. बघू आपली ही गाडी गुलाल घेते की नाही. मागची गाडी थोडक्यात एका मीटरच्या अंतराने आपला गुलाल गेलेला आहे, काहीतरी सेकंद वाचून गुलाल गेलेला आहे. तर बघू आता आपण हे आपली मोठ्या बैलांची गाडी गुलाल घेते की नाही. तर हे बघा अशा पद्धतीने बैल सोडली जातात. आपला अजून तीन चार नंबरला आपला नंबर आहे, तोपर्यंत आपण बघूया बाकीच्या शर्यती कशी बैल पळतात. तर चला आपल्याबरोबर कोणती बैल ती तुम्हाला दाखवतो मित्रांनो. आपल्या ह्या बैलांसोबत सुद्धा हरण्याबरोबर जे बैल पळणार आहेत ते पण खूप मोठ्या मापाची बैल आहेत मित्रांनो. त्यांची तुम्हाला दाखवतो बैल. हे बघा ही बैल आहेत मित्रांनो, खूप मोठ्या मापाची बैल आहेत, आपल्या बैलांपेक्षा मोठ्या मापाची बैल आहेत. परंतु आपली शर्यत जमत नव्हती, त्याच्यामुळे आपण त्यांना हो बोललो आणि त्यांच्याबरोबर शर्यत लावली. बघू आपला हरण्या बैल या बैलांना टक्कर देतो की नाही ते बघायचं आपल्याला, कारण आपला हरण्या बैल आजपर्यंत घोडा बैल शर्यत जी आहे आपली नाशिकमध्ये त्यामध्ये हरलेला नाही मित्रांनो. खूप सुंदर असा पळतो, दिसायला शांत आहे परंतु पळायला मात्र एक नंबर आहे. चला आपण बघूयात आज कशा पद्धतीने या मुंबईच्या अड्ड्यामध्ये राहाडा करतो आपला बैल. तर चला अशा पद्धतीने बघा इथं या मोठ्या मापाच्या बैलांची सुट्टी दाखवतो मित्रांनो तुम्हाला. छकडा शर्यत यांची जुंपलेली अकरा हजाराची शर्यत होती मित्रांनो ही. हे बघा खूप धुराट पळतात. तर कधी कधी मित्रांनो हे बैल अशी आड साईडला गेले ना खूप मोठं अंगावरती जातात. तर अशा पद्धतीने डोळ्याचं पारणं फिरणारी शर्यत असते मित्रांनो. हे बघा आपण इकडं समोर आपली बैलांची वाट बघण्यासाठी आलोय. बैल सोडायला बाकी असेल आपण सात जण असल्यामुळे आपल्याला प्रत्येक ठिकाणी शूटिंग काढता नाही येत. आपण त्यामुळे बैल पकडण्यासाठी इकडं पाठीच्या बाहेर आलेलो आहे शेवटला. तर बघा इकडं दुसरीच बैल येतात, जाऊन आपल्या बैलांचा काही नंबर आलेला नाही. तर अशा पद्धतीने बैलांनो मित्रांनो बैलांचा थरार असतो, एकदम अंगावर येतात. आपण समोर जेव्हा राहतो ना एकदम अंगावर येतात आणि त्यांचे चाहते जे आहेत ते धावत जातात. बैल विजय झाला तर गुलाल पडतो अंगावर, अशा पद्धतीने त्यांचा नियोजन असतं मित्रांनो. तर आपलं पण नियोजन आपण थांबलेलं बैल आल्यानंतर ते पकडण्यासाठी आणि बघण्यासाठी आपला बैल विजयी झाला की नाही. तर बघूया आपल्या बैलांचा कधी नंबर येतो. आपला हरण्या बैल खूपच सुंदर पळतो, तर ते बघायचं आपल्याला किती आज धावतोय बैल. बघा असे बैल, अजून आपला बैल नाही याच्यात. तर चला आपण वाटच बघूयात अजून आपल्या बैलाची. बघा सर्वच प्रेक्षक नजरा लावण्यात आपली बैल कधी येतील. आणि हा झेंडा पंच निकाल देण्यासाठी थांबलेला इथे.
तर बघू शकता दिवस पण मावळ मावळतीला गेलेला आहे. आपल्याला खूप लांब आलेलो आहे मित्रांनो, आपल्याला जायचं आहे आपल्याला. तर आपला नंबर कधी येतो तेच बघण्यासाठी आपण थांबलोय. तर भरपूर सारं इथं कॅमेरामॅनवरती लाईव्ह शर्यत चालू आहे मित्रांनो ही. तर आपण काही शॉर्ट लाईव्ह शूटमधलं पण घेतलेले आहेत आपल्या या व्हिडिओमध्ये, तर आपल्याला काही शूट करता नाही आलं त्याच्यामुळं. अशा पद्धतीने बैल धावत येतात, आपल्या अंगावरती येतात, पण आपण सावध राहायला पाहिजे मित्रांनो.
आई लगेच आला, ते मार्ग ते मार्गाने आला. तुझी गांठ येऊ नाही का तुझ्या एवढा फास्ट भेंजो तुमचा दुकानाच्या नाही का? आणि ते अजून इथं कुठं ते बघ तो गाडा तिथं. अरे मग मला चालू वाटला ना
तर फायनली आपला मित्रांनो नंबर आले, आपली बैल आले तिकडून. बघा आपला हरण्या बैल आणि पिस्टन. हरण्या बैलांना आपला पुष्पराज मित्रांनो, नवीन बैल आहे आपला, जुनाचा मित्रांनो, आपल्या भाऊचा बैल आहे. बघा हरण्या बैलाची स्पीड बघू शकतो मी, त्या मोठ्या बैलांना ओव्हरटेक केलेला आहे आणि फरकाने विजय झाला आपला हरण्या बैल. अशा पद्धतीने बघा मित्रांनो एकदम सुसाट पळत होता आपला हरण्या बैल, त्याच्याबरोबर छोटं वासरू पण आपलं खूप छान पळालं. तर अशा पद्धतीने एकदम फरकाने आपला बैल विजय झाला. आणि गाडीवर बसला होता आपला छोटा ड्रायव्हर देवळ्याचा, आपला देवळा घोटी इथला छोटा ड्रायव्हर आहे. खूप सुंदर गाडी हाकतो मित्रांनो, खूप मागणी त्याला बैलगाडा शर्यतीमध्ये आपला छकडा ड्रायव्हर बसण्यासाठी, गाडीवर बसण्यासाठी खूप मागणी असते. तर चला मित्रांनो आपण विजय झालेलो आहे आणि आपला विजयचा आनंद बघू शकता तुम्ही. छोटा ड्रायव्हर बघा खूप चांगली गाडी आहे,
भाऊ टाकेत
पास केली त्यांनी त्या मोठ्या बैलांसमोर आणि आपली बैल आहे एकदम भारी पळाला आपला हरण्या बैल. तर चला आता आपण विजयाचा गुलाल घेऊयात. फायनली आपलं आज स्वप्न पूर्ण झालं, आपण आलो, त्याचा कष्टाचं चीज झालं, इतक्या लांबून आलो आपण.
एक नंबर गाडी झाली भाऊ.
आपण एक गाडी आपली थोड्या फरकाने गेली, हे काका गुलाल टाकतात.
चल भाई आला
अशा पद्धतीने गुलाल घेतलेला आहे आपण
इकडे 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 बघा.
छोटा ड्रायव्हर. अजून आपले सर आणि त्या यायचेत, अजून अजून आपले बाबा यायचेत. अशा पद्धतीने गुलाल टाकलेला आहे. हे बघा आपले बैलाचे मालक भांगरे सर आलेले आहेत. हे बघा आनंद त्याचा बघू त्यांचा बघू शकता. विजय शेठ आहेत, सगळे आज आनंदी आहेत मित्रांनो, कारण आपण गुलाल घेतलेला आहे.
मग एक नंबर आली रे.
पहिल्यांदाच आपण छकडा शर्यतीमध्ये उतरलो आणि पहिल्यांदाच आपल्या बैलांनी गुलाल घेतलेला आहे मित्रांनो.
आणि विशेष म्हणजे आपल्या हरण्या बैलाने खूप मोठ्या अशा बैलांना टक्कर दिलेले. आपलं वासरू दोन दाती आणि एक चार दाती आणि मोठ्या मोठ्या बैलांना टक्कर दिली आपल्या बैलांनी. हे बघा आपली एवढी टीम मित्रांनो, ते टीम फोटोशूट करते.
जा जा मी काढतो, जा जा जा
आपले बैलांचे मालक किती आनंदी आहेत हे तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा गुलाल लावतात आपल्या कपाळाला. आपला घोड्या घोडा बैल शर्यतीमध्ये गुलालाचा मान बैलांना तसेच मालकांच्या कपाळाला पण असतो.
हा गुलाल लावता का?
तर आपले भाऊ बैलाला सजवतात. हे बघा विजय झाल्यानंतर गुलाल अशा पद्धतीने लावला जातो, एकदम पट्टे पट्टे. इकडे छकडा शर्यतीमध्ये असा गुलाल लावला जातो. आपल्याकडे असा गुलाल लावते ना मित्रांनो घोडा बैलमध्ये, पण आपण इथं मगाशी बघितलं ना गुलाल लावताना, त्यामुळे आपण तसा गुलाल लावायचा प्रयत्न केला. हे बघा आपली एवढी टीम आहे, बाबा आहेत. बाबांना पहिल्यांदाच बैल कसा पळतो ते बघायचं होतं. छकड्यामध्ये बाबांना पहिल्यांदाच घेऊन आले होते आपले सर. आणि हा विजयाचा जल्लोष आहे मित्रांनो. खूप लांबून सकाळी निघालेले हे बैलगाडा शौकीन, बैलगाडा मालक आणि चालक सर्व संघटना मित्रांनो आपली ही. हरणा हरण्या बैल आपला टाकेदकर, हे सर्व टाकेदकर.
थांब का दोन मिनिटं.
हे बघा एकदम चांगला असा बैल, दिसायला किती शांत आहे, कोणाला मारत नाही काय नाही, पण पळताना तुम्ही बघितलं असेल त्याचा स्पीड. अशा पद्धतीने बैल एकदम सुसाट पळाला होता मित्रांनो आपला. तर मित्रांनो कशा पद्धतीने आपला बैल पळाला नक्की कॉमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. हरण्या बैलाचे चाहते असेल तर नक्की मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. तर सुंदर असा बैल.
हात वर कर ना ड्रायव्हर.
तर मित्रांनो बैल पळाल्यानंतर पण इथं अड्ड्यामध्ये खूप सारी मागणी होती. बाबा विजय शेठ. तर या छकडा शर्यतीमध्ये आपण बैलजोडी विन झाली तर आपल्याला बक्षीस म्हणून बादली दिली जाते कमिटीकडनं. तर आपल्याला अशीच एक बादली दिली. वरती मस्तपैकी आपला टांगा बांधून झालेला आहे. बघा आता आपली बैल गाडी चढवण्याचं काम चाललंय. तर चला मित्रांनो निघूया आता आपण आपल्या घरी. मस्तपैकी आजचा छकडा शर्यतीचा कार्यक्रम झालेला आहे. आता बैल भरायचं काम झालंय गाडीमध्ये. हे छोटा वासरू ते खूप भारी पळालं होतं. आणि हा इथे बाजूला जो बैल आहे मोठा सोन्यासारखाच आहे बघा. तर मस्तपैकी आपली आता बैल चढून आपल्याला निघावं लागेल, कारण भरपूर वेळ होईल आपल्याला पोचायला, कारण आपल्याला भरपूर लांब जायचं आहे मित्रांनो. आपण आलो भिवंडीला आणि इथून जवळजवळ बरेचसे किलोमीटर आपलं अंतर जायचं आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने आपला या पण बैलांनी गुलाल घेतलेला आहे. खूप भारी बैल आहे मित्रांनो हा पण. तर अशी आपली चार बैलच मित्रांनो, चारही बैल खूप सुंदर. तर चला मित्रांनो हे बघा सर्वच आता ज्यांच्या ज्यांच्या शर्यत झालेत त्या गाड्या निघाल्यात. हे बघा मस्तपैकी आता अड्डा खाली होत चाललेला आहे, पण अजूनही इथं जवळच्या आहेत त्यांच्या बिनजोडच्या शर्यती चालूच आहेत मित्रांनो. चला मित्रांनो भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
मैदान झालेलं आहे. पहिल्यांदाच आपण छकड्यामध्ये बैल उतरवले होते आपले. बघा, दोन बैलांनी मस्तपैकी आपलं गुलाल घेतलेला आहे.
हा.
आपले भाऊ पण मस्तपैकी काम केले त्यांनी. आणि अशा पद्धतीने आपला आजचा व्हिडिओ झाला मित्रांनो. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर बघण्यासाठी बेल आयकॉन मात्र नक्की दाबा. चालतं, तुम्ही भेटूया पुन्हा एकदा एका अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
कशा सुटर घालतो का तुला? थंडी वाजते टोपी देऊ का?